एक भिकारी होता. तो रेल्वेमध्ये भीक मागत फिरायचा. असाच एके दिवशी रेल्वेच्या एका डब्यामध्ये तो भीक मागत होता. भीक मागत असताना त्याला एक सुटाबुटातला माणूस दिसला. भिकाऱ्याला वाटलं, आता या माणसाकडून चांगली भीक मिळणार, कारण हा श्रीमंत दिसतोय. भिकारी त्याच्या जवळ गेला, त्याच्याकडे हात पुढं केला आणि भीक मागितली. त्यावेळेस तो माणूस म्हणाला, अरे, तू सगळ्यांकडे भीक मागतोस, पण तू कुणाला काय देतोस का नाही? त्यावेळेस तो भिकारी म्हणाला, अहो, मीच दुसऱ्याकडून मागून घेतो, मी कसं दुसऱ्याला देऊ शकतो? मी तर भिकारी आहे. त्यावेळेस तो माणूस त्या भिकाऱ्याला म्हणाला, अरे, जर तू कुणाला काही देऊ शकत नसशील तर तुला मागण्याचा सुद्धा अधिकार नाही. त्या माणसानं भिकाऱ्याला भीक दिली नाही. गाडी थांबली. तो माणूस उतरून गाडीतून निघून गेला. भिकारीही त्याच्याकडे पाहत पाहत गाडीतून खाली उतरला. विचार करू लागला, सुन्न झाला. रेल्वे स्टेशनच्या बाहेर येऊन खाली बसलेला होता. त्यानं विचार केला की हा माणूस म्हणतोय तू सुद्धा काहीतरी दिलं पाहिजे, पण मी काय देणार? मी तर भिकारी आहे. तेवढ्यात त्याची नजर रेल्वे स्टेशनच्या कंपाऊंडच्या बाजूला असलेल्या फुलझाडाकडे गेली. त्यानं पाहिलं, त्या फुलझाडाला फुलं आलेली होती आणि त्याच्या मनामध्ये विचार चमकून गेला, हो, मी सुद्धा देऊ शकतो. आणि मग त्याने त्या फुलझाडाची फुलं तोडली, पिशवीमध्ये भरली आणि ज्या ज्या वेळेस तो भीक मागायला जायचा, लोकांनी त्याला भीक दिली की हा सुगंधी फुलं लोकांच्या हातावर टेकवायचा. लोक खुश व्हायची. त्याला मिळणारी भीक वाढायला लागली. ज्या वेळेस त्याच्याजवळची फुलं संपायची, त्यावेळी मात्र लोक त्याला भीक द्यायचं बंद करायचे. असंच एके दिवशी त्या रेल्वेनं पुन्हा तो सुटाबुटातला माणूस प्रवास करत होता. यावेळी भिकारी आवर्जून त्याच्याजवळ गेला आणि त्याला म्हणाला, तुम्ही मला सांगितलं होतं ना, तू सुद्धा काहीतरी दिलं पाहिजे. तुम्ही मला भीक द्या, मी तुम्हाला त्या बदल्यामध्ये फुलं देतो. त्या माणसानं भिकाऱ्याला भीक दिली. भिकाऱ्याने त्याच्या हातावर फुलं टेकवली. त्या सुटाबुटातल्या माणसाला खूप खूप आनंद झाला, कारण भिकाऱ्यामध्ये झालेला बदल त्यानं पाहिलेला होता, म्हणून तो आनंदी झाला होता. गाडी थांबली. गाडीतून तो माणूस उतरायला लागला. उतरत असताना तो सुटाबुटातला माणूस त्या भिकाऱ्याला म्हणाला, बघ, तू सुद्धा आता माझ्यासारखा व्यापारी झालास. तो माणूस निघून गेला. भिकारी गाडीतून उतरला आणि तो म्हणायला लागला, मी व्यापारी आहे, मी व्यापारी, मी श्रीमंत होणार, मी खूप खूप श्रीमंत होणार. आजूबाजूची लोक त्याच्याकडे पाहायला लागली, त्याला वेड लागलं का काय असं म्हणायला लागली. बरेच दिवस जातात आणि पुढं एक वर्षानंतर त्याच रेल्वेमध्ये दोन सुटाबुटातली माणसं येताना दिसतात. त्यातला पहिला माणूस दुसऱ्या माणसाला म्हणतो, मला ओळखलं का? त्यावेळी दुसरा माणूस म्हणतो, नाही, मी तुम्हाला ओळखलं नाही, बहुतेक आपण पहिल्यांदाच भेटत असावेत. त्यावेळेस पहिला माणूस म्हणतो, नाही, पहिल्यांदा नाही, या अगोदर आपण दोन वेळा भेटलोय.
पहिल्यांदा ज्यावेळेस मी तुम्हाला भेटलो त्यावेळेस तुम्ही मला जीवनात कशाला महत्व द्यायचं हे सांगितलं आणि दुसऱ्यांदा मी ज्यावेळेस तुम्हाला भेटलो त्यावेळेस तुम्ही मला मी कोण आहे याची जाणीव करून दिली. पहिल्यांदा भेटलो ना त्यावेळेस तुम्ही मला निसर्गाचा नियम सांगितला. जर आपल्याला काहीतरी मिळवायचं असेल तर आपल्याला काहीतरी द्यायला शिकलं पाहिजे आणि म्हणून माझ्या मनामध्ये ती भावना तयार झाली. माझ्या मनामध्ये भावना तयार झाल्यानंतर मी द्यायला लागलो आणि दुसऱ्यांदा तुम्ही भेटला त्यावेळेस तुम्ही मला सांगितलं मी कोण आहे. तुम्ही मला सांगितलं की तू व्यापारी आहेस, व्यापारी. आणि त्यावेळी माझ्यातला आत्मविश्वास जागा झाला आणि माझ्यातला आत्मविश्वास जागा झाल्यामुळं मी भिकारी न राहता माझी भिकाऱ्याची जी मानसिकता होती ती भिकाऱ्याची मानसिकता संपून मी व्यापारी झालो. मी फुलांचा व्यापारी झालो आणि आज माझ्या कामानिमित्त मी दुसऱ्या शहरामध्ये चाललोय. स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. उठा आणि कामाला लागा. नशिबाला दोष देत बसण्यापेक्षा मी कोण आहे हे जर ओळखलं आणि आपल्यातला आत्मविश्वास जर जागा केला तर आपल्याला जीवनामध्ये कोणतीच गोष्ट कमी पडणार नाही, हे मात्र खरं आहे. एकच लक्षात ठेवायचं, लाथ मारीन तिथं पाणी काढण्याची ताकद आपल्यामध्ये आहे आणि ती ताकद प्रत्येकाने ओळखलं तर प्रत्येकाच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.